तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Ahilyadevi नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात 12 जून रोजी आलेल्या वादळी वारा व जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकासह केळी पीक भुईसपाट झाले आहे. यामध्ये तालुक्यातील पाथरवाला येथील शेतकरी बाबासाहेब खाटीक यांच्या 1.5 एकर केळी पीक हे जमीनदोस्त झाले आहे. या 1.5 एकर केळीला सुमारे 3 लाख रुपये खर्च करून त्यांनी ही केळी मोठ्या मेहनतीने उभारली होती. या नुकसानीचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदतीची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
11 तारखेला बुधवार संध्याकाळीच्या वेळेस या केळीचं म्हणजे सोसाट्याचा वारा येऊन आणि भरपूर पाऊस झाला आणि ह्या वादळी वाऱ्यामध्ये ह्या बागायतदारांनी जवळजवळ 1.5 एकर क्षेत्र आहे आणि 1.5 एकर क्षेत्र असून त्या वाऱ्यामध्ये त्यांचं जवळजवळ 90% नुकसान झालेलं आहे. आणि 90% नुकसान झाल्यामुळं त्यांचं म्हणजे आज एकदम परिस्थिती थोडी नादान असल्यामुळं त्यांचं आज जरा मनस्थितीसुद्धा ठीक नाही आहे आणि एवढं नुकसान झाल्यामुळं त्यांचं याला शासनाने त्यांना भरपाई द्यावा बा आणि त्यांचं व सगळ्यांनी आमच्या गावकऱ्याच्या सगळ्याच्या विनंतीवरून त्यांना शासनाने मदत केली पाहिजे आणि थांबतो.
एक 11 तारखेला 7 वाजता पाऊस, सोसाट्याचा वारा आणि संध्याकाळी 7 वाजता पाऊस, वारा, वादळ भरपूर झालं आणि त्या वादळामध्ये आमची केळी जवळजवळ 1.5 एकर केळी होत्या. 1.5 एकर केळीमध्ये 1 एकर केळी सपाट झाल्या, पूर्ण नुकसान झाली पूर्ण केळीची. तर त्याचं तर नुकसान होऊन आणि खर्च अतिरिक्त खर्च झाला. आणि मागच्या वर्षी माझ्या जवळजवळ 7 लाखाची केळी झाली त्या एवढ्या क्षेत्रामध्ये. आणि आता तर परिपक्व होण्याच्या काळामध्ये होत्या त्या. आता एक महिन्यामध्ये निघले असते सगळ्या 100% केळी निघले असत्या.
एक महिन्याच्या पुढे निघाले असते.
आजचे केळीचे भाव चांगल्या प्रकारे येतं.
इतकं नुकसान झालं तर आम्ही आता इतकं लेकरावान त्याला जीव लावून आज आता तोंडी घासा आला, त्याच्यामुळं आता काय करायचं आम्ही? आता सारा पूर्ण एवढी नुकसान झाली, पूर्ण केळीचे कमरा एवढे गड झोपले. आता त्याला काही करता येईना, धड देता येईना व्यापाऱ्याला. आता आमचे तर पूर्ण हातच टेकले आता त्याच्या पुढं. आता काय करू शकता ना आम्ही आता त्याच्या वर इतक्या हे करत होतो.
काय तुम्ही घेता?
आम्ही मग आता 2 वर्ष झाले केळीचं पीक घेतो, 2 वर्ष झाले. अजून आम्हाला किती अजून करायचं होतं, लावायच्या होत्या लय मोठ्या, पण आता असं जर झालं तर कसं लावायचं?
कधी कधी पाऊस झाला, कसा, काय काय प्रकार झाला?
वार किती तारखेला झाला? बुधवारी झाला 7 वाजता. आणि ते बुधवारी बोरीचं मोठाले झाडं, बाबळीचे झाडं शेडवर पडले आमचे, कांद्याचे नुकसान, कांद्यात खाली कितकं पाणी गेलं, शेडचे पत्रे सुद्धा मोड येते. आता मग नुकसान आता काय काय सांगायचं आता हे.
तुमचं नाव काय?
इमलबाई बाबासाहेब खाटीक.
काय काय अपेक्षा आहे, काय सरकारकडे काय मागणी कराल?
आता काय मागणी, आता सरकार पुढं काय मागणी आता?
100% अनुदान द्यावं भाऊ.
स स.
आता ते करा आम्हाला सहकार्य, नुकसान भरपाई की करावं आता आम्हाला. आता काय, आता याचे तर सारं मिटलं आता आमचं शेतीचं. आता याच्या पुढं आता त्यांचे काय त्यांना करायचं त्यांना घेऊन ते करतो आम्ही आता काय त्यांनी.